एक प्रशांत दादा बघा बघा, बसण्याची जी व्यवस्था केली गेली आहे तिथील प्रेक्षकांना विनंती करतो की तुमच्या बाजूला आता हे स्पायरल चालू होतं, थोडीशी काळजी घ्यायची आपण. अतिशय सुंदर, अतिशय देखणं. हाच होता अट्टाहास, शेवट गोड व्हावा. आणि शेवट गोड होताना आपण पाहू शकतो, हा गोड नाहीये तर हा गुळाहून अधिक गोड आहे.
ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहतोय तो क्षण येऊन टेपलेला आहे. पैलवान DEVA THAPA आणि पैलवान NAVIN CHAUHAN, सन्माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब, निरंजनजी डावखरे साहेब, त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमात उत्साहमूर्ती परेशजी ठाकूर साहेब, अविनाशजी कोळी साहेब, उपस्थित सर्व मान्यवर मंडळी, नाईक सर, नाईक सर,
आदरणीय परेशजी ठाकूर साहेब, माजी सभागृह नेते पनवेल महानगरपालिका यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून हे एवढं मोठं सुंदर असं सुसज्ज मैदान इथे साकारलं गेलं. नव्या युगाचा नवीन नायक म्हणून ज्यांना संबोधलं गेलंय, अर्थात परेशजी ठाकूर साहेब, त्यांचे बंधू आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब, निरंजनजी डावखरे साहेब, अविनाशजी कोळी साहेब, हॅप्पी सिंग साहेब आणि आपल्या सर्वांचेच लाडके नेतकर साहेब यांच्या सर्वांच्या साक्षीने ही मात्र शेवटची अंतिम आणि सर्वाधिक लक्ष वेधणारी कुस्ती तुमच्या डोळ्याच्या समोर येते. जिथे बसला हा तिथे स्तब्ध उभं राहायचंय. हृदयाचे ठोके जणू काय थांबतील ती काय, पापणी लवते की नाही लवते तोपर्यंत रिझल्ट लागण्याची शंका इथे नाकारली जाणार नाहीये. सर्वाधिक अमूल्य, सर्वाधिक महत्वाची आणि प्रत्येकाच्या काळजाला भेडसून जाणारी कुस्ती ही शेवटच्या क्षणामध्ये येऊन थांबली आहे. आणि जवळजवळ आपण पाहतो मित्रांनो, मागील काही दिवसांपासून ज्या कुस्तीची चर्चा संपूर्ण पंचकृषीमध्ये होती तो शेवटची घटका आता तुमच्या डोळ्याच्या समोर येऊन थांबली आहे. त्यामुळे मित्रांनो, आज संपूर्ण दिवसभर तुम्ही मायबाप जनतेने आम्हाला प्रचंड मोठी साथ दिली आहे. शेवटचे काही क्षण उरलेले आहेत आणि या शेवटच्या काही क्षणांमध्ये तुमची ही साथ आम्हाला जर का लाभली तर निश्चित स्वरूपाने तुमचं मी मनाच्या अंतःकरणातून आभार व्यक्त करेल. पनवेल केसरी 2024 आदरणीय परेशजी ठाकूर साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून हे जबरदस्त असं मोठं कुस्तीचं अधिवेशन कामोठेच्या नगरीमध्ये पहिल्या पहिल्यांदा गेलं, साकारलं गेलं. याबद्दल कामोठे युवा मोर्चा, रायगड जिल्हा कुस्ती असोसिएशन, त्याचबरोबर पनवेल तालुका कुस्ती असोसिएशन, तुमचा मनस्वी आभार, आभार, आभार.
हो, पुढची पुढची आता बसा.
चलो पंच.
समोरचे लोक बसा. सर भोपे सर पंच कोण देता एक नंबरला?
या स्पर्धेत ज्यांचं ज्यांचं योगदान लाभलेलं आहे अशा सर्वांचं आयोजकांच्या वतीनं शब्दसुमनाने सहर्ष सहर्ष स्वागत करतो.
समोर.
जागा मोकळी करून घ्या.
त्याचबरोबर रायगड जिल्हा कुस्तीगीर संघ असेल, पनवेल तालुका कुस्तीगीर संघ, हे सर्व आमचे पंचमंडळी, ठाण्यावरून आलेले आमचे सर्व पंचमंडळी,
पंच एक मिनिट थांबायचंय, पंच एकच मिनिट थांबायचंय.
गणेश पाटील असेल, प्रज्वल ढोणे असतील, आमचे
मैदानाच्या आतमध्ये काही जण उभे आहेत, प्लीज बसून घ्या, पाचच्यांना कुस्ती दिसत नाहीये.
हा
बॅरिकेडच्या बाजूला देखील उभे आहेत, त्यांना विनंती करतो थोडीशी जागा द्यायची,
जैनदादा पाटील असतील, अशा
खालती उतरून घ्यायचे. बघा प्रशांत दादांकडून विनंती आली आहे, एक विनंती करतो, प्रशांत दादांकडून विनंती आली आहे, मैदानाच्या आतमध्ये जे उपस्थित उभे आहेत त्यांनी कृपया बसून घ्या, नाहीतर बाहेर या.
सर्व पंचांचं
हो, समोरची बसा.
बघा आमदार साहेबांना जर का विनंती करावी लागत असेल तर प्लीज कृपया करून आपली जबाबदारी आपण चोख सांभाळायची.
अगदी बरोबर. रुपयाची पावशे, रुपयाची पावशे सर तिथली खाली बसवा लोक, ही समोरची लोक खाली बसवा. कुस्ती.
हेलो
बघा थापा पैलवान काही बोलतोय, 2 मिनिटं शांतता राखा.
हेलो, सबसे पहले तो यहाँ जितना भी जनता है मेरे तरफ से प्यार भरा नमस्कार। और हमारा राम सेठ ठाकुर जी और हमारे प्रसन्न दादा ठाकुर जी और हमारे परेश जी ठाकुर साहब, आपका जन्मदिन के लिए बहुत बहुत शुभकामनाएं तरफ से। और इस आपके जन्मदिन के शुभ अवसर पर इतना बड़ा दंगल करवाया आपने, हमें बुलाया, बहुत बहुत धन्यवाद। और यहाँ का जितना जनता है, मैं बहुत जगह तरह तरह के जगह में कुश्ती लड़ने गया, लेकिन जो प्यार मुझे यहाँ का जनता ने दिया, इतना प्यार मुझे कहीं भी नहीं मिला। और आप लोगों को भी धन्यवाद। जय हिंद, जय भारत, शुक्रिया।
बघा कुस्तीच्या क्षेत्रामधलं छोटा पॅकेट बडा धमाका आलाय मैदानाच्या आतमध्ये.
हो हा,
हाईट कम फाईट ज्यादा.
और जी छत्रपति शिवाजी महाराज की जय और जय महाराष्ट्र, जय श्री राम। धन्यवाद।
धन्यवाद. आता मात्र कुस्ती पहा, जरा शांतता राखा, शांतता राखा.
बघा जशी कुस्तीला सुरुवात होईल टाळ्यांचा कडकडाट झाला पाहिजे. एकदा जोरदार टाळ्या मित्रांनो या कुस्तीसाठी, या आयोजनासाठी आणि शेवटच्या दंगलसाठी. तर बोला छत्रपती शिवाजी महाराज की वंदे भारत माता की.
हो, जय मातरम, जय. हो बघा कुस्ती फार चांगली कुस्ती आहे. कुस्तीचा आनंद घ्या, कुस्तीचा आनंद घ्या.
रंगी रंगाला श्रीरंग, अवघाची रंग आता झालाय का? मान्य श्रीयुत परेशजी ठाकूर साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आज आपल्या कामोठे नगरीमध्ये, खास करून रायगड जिल्ह्यात ही ऐतिहासिक कुस्ती देवा थापाची होत्या. हो, हात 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 घ्या, बाजूला गेल्या कुस्तीचा निकाल नाही. हो, आवाज आवाज आवाज, बोल बजरंग बली के. हा, हात घ्या. कुस्ती फार चांगली कुस्ती आहे, बघण्यासारखी कुस्ती आहे. होणार होणार म्हणून गाजत असलेली कुस्ती. दोन्ही पायाला निकाब लावलेला नेपाळचा जगप्रसिद्ध असा DEVA THAPA आणि नवीनजी चौहान हिमाचल प्रदेश. अशी सुंदर कुस्ती. अरे बापरे, हो, काही होऊ शकत काही. अब कुस्ती पहा, अरे वा, बचलेला आहे. अब शबास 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 शबास. डाव डावाची उकल चालू झालेली आहे, डाव प्रतिडाव चालू झालेला आहे.
अर्धा तास कुस्ती झाली पाहिजे, अर्धा तास.
हो हो, पुढचे लोक, पुढचे लोक साईडला सरका. हा, पाठीमाग पाठीमाग कुस्ती दिसू दे. हा, देवा थापावरती चौहान पैलवानाचा कब्जा, छातीचा बोजा पाठीवरती आहे, हाताचा घुटना मानावरती आहे. काही होऊ शकत काही. परत घुटना डावाची पकड. हो, समोरचे लोक बसाखाली. काही झालं तरी निकाल घेऊनच जायचा आहे. चला चला चला, परत वाजवा, टाळी वाजवून दोघांना शुभेच्छा द्या. पुन्हा समोरासमोर कुस्ती. हा, लढण्याची हाईट बघा. पुन्हा एकेरी पाठ.
हो, अरे बापरे, शाबास आहे. अरे बापरे, हो,
एक नंबर बढ़िया कुश्ती, जोर से ताली बजाओ, बजाओ ताली,
पाळणा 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 झालेला आहे.
बजाओ ताली।
Deva Thapa Navin Chauhan वरती कब्जा. पत्रकार मित्र लेखण्यात तयार ठेवा. परत खालून निघून गेलेला आहे नवीन चौहान हिमाचलचा. छातीचा बोजा पाठीवरती आहे, हाताचा घुटना मानेवरती ठेवलेला आहे. पंच मंडळी सतर्क करा, कुस्ती पहा समोरचे. अरे वा, अरे वा, अरे वा, शाबास माझ्या वाघा. हा, अरे वा, टाळी वाजवून स्वागत करा.
बढ़िया, एक नंबर, एक नंबर।
अतिशय सुंदर. चले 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 पहलवानजी. हो, अरे बापरे, अरे हा, पुन्हा समोरासमोर कुस्ती. चले चले पहलवान, कुस्ती कीजिए, कुस्ती कीजिए. दोन्ही पायाला निकॅप लावलेला नेपाळचा DEVA Thapa.
गाली नहीं देने का पहलवान, गाली नहीं देने का, कुश्ती करो, कुश्ती करो, कुछ नहीं, ऐसा कुछ नहीं, कुश्ती करो।
हो,
बहुत बढ़िया कुश्ती हो रही है।
अति सुंदर, अति सुंदर. खऱ्या अर्थानं मान्य आदरणीय परेशजी ठाकूर साहेब आणि सहकारी. समोर समोरचे लोक बसा. आर पार कुस्ती होणार, आर पार. पुढचे पुढचे खाली बसा, पुढचे लोक खाली बसा. परत हो
ए पहलवान मारने का नहीं, मारने का नहीं पहलवान, मारने का नहीं पहलवान, मारने का नहीं।
हो, समोर समोर लोक बसा. समोर हो, हो,
समोरची पब्लिक जरा खाली बसा. समोर खुर्चीवरती जे उभे आहेत त्यांना विनंती, आपण थोडे खाली व्हा. स्टेजवरील मान्यवरांना कुस्तीचा आनंद घेता येत नाही.
समोरचे लोक बसा
अरे अरे अशोक दादा, अशोक दादा, आपली पब्लिक जरा मागे या.
समोर.
पहिलवान मंडळी, हॅलो अभय, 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 अभय गोटे भाई,
हो, समोरचे लोक बसा.
जरा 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 पंचमंडळी पंचमंडळी थोडे साईडला.
रेफरी समोरचे लोक विनंती बसा.
सुंदर कुस्ती.
अहो बगलडूब करून पाठीवरती गेला. नाव त्याचं नवीन चौहान, हिमाचल प्रदेशचा. सुंदर हाताची सांड काढलेली आहे. पण DEVA THAPA म्हणजे कुस्तीतला जादूगर आहे, जादूगर, विषारी नाग आहे. आणि
अरे पीछे तो देख भाई, पीछे तो देख, पीछे देखो, पीछे देखो.
हा चला कुस्ती करा. प्रेक्षणीय कुस्ती, होल देण्याचा प्रयत्न.
ओ वाओ, ए
नहीं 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 पहलवान जी,
चल अंदर भाई, चलो अंदर.
चलो चलो,
अरे वो क्या करेगा, कल लड़ो.
चल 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 पहलवान कुश्ती कीजिए. हाँ
पाणी पाणी पाणी.
हो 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 धन्यवाद. समोरचे लोक विनंती बसा. हे मैदान मान्य युवा नेते परेशजी ठाकूर साहेबांच्या वाढदिवसानिमित्त.
नाईक सर
चला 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 पहलवान कुस्ती करावी लागते.
आता द्या ना चालू मध्ये. नाईक सर एकेकाला देऊन टाका, नाही तर
हा कुस्ती पहा, अति सुंदर कुस्ती आखाड्यावरती. आज कामोठे नगरीमध्ये प्रथमच एक आंतरराष्ट्रीय दर्जाची कुस्ती. हो
महाखेल अशी झालेली कुस्ती, महाखेल. महाराष्ट्राची संस्कृती जपायची, पैलवान हातापायी करायची नाही. मातीतील कुस्ती डावपेचानं खेळायचे.
सुंदर कुस्ती नंबर 1 ची.
कुश्ती करने के प्यार से करने का, झगड़ा करने का नहीं, थापा मारने का नहीं,
हो
प्यार से करने का है।
हा
थापा मारने का नहीं, नहीं नहीं नहीं, कुश्ती प्यार से करने का है। हाँ।
पहलवान धक्का मुक्की नहीं करने का, कुश्ती लड़ने की पहलवान धक्का मुक्की नहीं.
कुस्ती लढो, कुस्ती लढो,
कुश्ती लड़ने का पहलवान लोगों का मनोरंजन करना है, मारना नहीं एक दूसरे को. लड़के
कुस्ती लढो, कुस्ती पहा.
हो
ओ अरे वा, अरे वा,
हो सुंदर
साप हो,
मानेवर आकडी.
इटोळे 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 व्हायला लागलेला आहे. पुढची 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 बसा ना, पुढची लोक बसा, समोर लोक बसा. एकशाची पोझिशन. हो,
अरे
समोर समोर लोक बसा, समोर लोक बसा.
मयुरेश नेटकर, मयुरेश नेटकर, चला युवा मोर्चा सगळ्या वरती पाठवा, इकडे सगळ्या वरती पाठवा, सगळे इथे पाठवा, इथून वरती कोणी उभा नको, खाली जमिनीवर बसू द्या.
बघा साहेब स्वतः सुचवतायत कुणीही वरती उभे राहायचं नाही. सौरभ पाटील आपलं बक्षीस स्टेजवर दिलं जाईल याची नोंद घ्या. सौरभ पाटील आणि प्रतीक भंडारी, आपण एक 5 मिनिटं थांबा. कुस्ती संपल्यानंतर आपण दोघांचं मानाचा मान सन्मान आणि जे आपल्याला गदा आहे ती देण्यात येईल.
हा, अगदी बरोबर.
थापा पैलवान
साईडची लोक विनंती बसा. पुन्हा हप्ते हो हो आणि बापरे, अरे वा, अरे वा, शाबाश, अरे वा,
आणि थापा पैलवान जिंकलेला आहे.
संपलेला.
अभिनंदन पैलवान थापा. खरोखरच ज्या उद्देशाने ही कुस्ती ठेवण्यात आली होती खऱ्या अर्थानं तो उद्देश तर सफल झालेला आहे. प्रेक्षकांचं मनोरंजन झालेलं आहे आणि आता खऱ्या अर्थानं परेश ठाकूर साहेब यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा पोहोचतील. कारण जगदीश महाराज यांना विनंती आहे, वांदले सरांशी संपर्क करा. जगदीश महाराज सर, सर्व पंचमंडळी चला पहिला, सर्व पंचमंडळी स्टेजवर चला, आपला सन्मान होतोय. सर्व पंचमंडळी स्टेजवर चला,
सर्व पंचांचा मनपूर्वक आभार, तुमची पारदर्शकता.
सर्व पंचमंडळी या स्टेजवरती साहेबांच्या हस्ते आपला सन्मान होतोय. सर्व पंचमंडळी चला लवकर,
गोपी सर, खऱ्या अर्थानं तुमचं देखील मनपूर्वक मी आभार व्यक्त करतो, कारण की तुम्ही दिलेलं निवेदन हे खूप चांगलं होतं.
चला सर्व पंचमंडळी चला, पुन्हा एकाचं वैयक्तिक.